दापोली नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न. तसेच दापोली नवीन ग्रामपंचायत कार्यालयामुळे परिसराच्या विकासाला चालना मिळणार असल्याचे प्रतिपादन सरपंच निकिता समाधान घोपरकर यांनी केले. त्या दापोली ग्रामपंचायतीच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. याप्रसंगी गटविकास अधिकारी समीर वाठारकर, माजी सभापती प्रकाश जितेकर, समाधान घोपरकर, उपसरपंच विलास दमडे, सहगटविकास अधिकारी महेश पांढरे, विस्तार अधिकारी मिनल कनोजे, कार्यकारी अभियंता राहुल देवांग, उपअभियंता विनोद माहोरे, शाखा अभियंता परवीन काझमी, ग्रामपंचायत अधिकारी सचिन जगताप, पारगाव ग्रामपंचायत अधिकारी प्रतिभा वानखेडकर यांच्यासह सदस्य पूनम सचिन जितेकर, जयवंती कुंडलिक जितेकर, सदस्य संदीप राम गोसावी, मिथुन धनराज जितेकर, सदस्य नीलम चंद्रशेखर पाटील, अनिता कृष्णा पाटील, सदस्य सदन राम डाऊर, सदस्य ज्योती रघुनाथ कांबळे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
भावना चांगलीच आहे. ग्रामपंचायत कार्यालयासाठी एक चांगली वास्तू तयार झालेली आहे, ज्या माध्यमातून ग्रामपंचायत त्यांचं प्रशासन चालवणार आहे. तर या प्रसंगी ग्रामपंचायतीला माझ्याकडून शुभेच्छा आहेत आणि ग्रामपंचायत या नवीन वास्तूमध्ये नवीन नवीन योजनांची आखणी करून लोकांचा जीवनमानाचा स्तर उंचावण्यासाठी काम करेल, अशी मी ग्रामपंचायतीला सूचना वजा विनंती केलेली आहे. तरी ग्रामपंचायत त्याप्रमाणे काम करेल अशी आशा आहे.
मी या पहिल्या प्रथम सर्व ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचा अभिनंदन करेन का त्यांनी एवढी मोठी वास्तू उभी करून चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि पुढे ते चांगल्या प्रकारे माझ्या मार्गदर्शनाखाली सर्व काम चालतो आणि ते चांगल्या प्रकारे करतील हे मला आशा आहे.
या ठिकाणी ग्रामपंचायत नवीन बांधकाम झालेलं आहे. तिथेशी जुनी जुनी ग्रामपंचायत होती, तिथेशी थोडासा बसायला अडथळा येत होता. त्याच्यापायी नवीन या ठिकाणी ग्रामपंचायत झालेली आहे. आता याच्या पुढे अशीच व्यवस्थित कामे करू.